हातकणंगले काँग्रेस कमिटीसमोर जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत आज दुपारी जनसुरक्षा विधेयकाची होळी केली आहे. जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, महायुती सरकारचा धिक्कार असो यासह अन्य घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. राज्यातील महायुती सरकारनं आणलेलं जनसुरक्षा विधेयक जनतेच्या हिताचं नसून संघटनांना आणि राजकीय पक्षांना दिलेल्या संविधानिक अधिकारावर गंडांतर आणणारं आहे. यामुळं कोणालाही शासनाच्या विरोधात आवाज उठवता येणार नाही, उलट त्यांना गुन्हेगार ठरवून तुरुंगात डांबलं जाईल आणि सत्ताधारी सरकार त्याचा गैरवापर करून हुकुमशाही पद्धतीनं कारभार करेल. त्यामुळं या विधेयकाला जनतेनं विरोध करण्याची गरज असल्याचं मत माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी आंदोलनापूर्वी काँग्रेस कमिटीत झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत मांडले. आंदोलनात भगवानराव जाधव, बाजीराव सातपुते, हिम्मत बारगीर, जहांगीर हजरत, डॉक्टर विजय गोरड, बी जे पाटील, राजू बेनाडे, विश्वास कोळी, राजू लोखंडे, सुभाष माने, अनवर देसाई, संपत रुपाने, अझीम मुजावर, शब्बीर कलावंत, काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.